कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, मूर्ती तुझी असते माझ्या नित्य अंतरात, नित्य अंतरात. कशासाठी येऊ बिरा देवा तुझ्या मंदिरात, हृदय भावनेनं आलो या शरण, सेवा करतो तुझी रात्र अन दिन. कशासाठी येऊ देवा तुझ्या मंदिरात, कशासाठी येऊ बिरा देवा तुझ्या मंदिरात. काशी देवाचा गुरु म्हाळिंगराया सीताचा वरदहस्त माझ्या शिरावर, अन थाप मार डिंबाऱ्या ढोलावर. मांडला बिसूर गावाला किंवा मैदानाच्या जाग्याला किंवा जाग्याला मुर्शिद देवाला किंवा. आणि हलगा मारी कुणाला किंवा कुणाला कुरळप माझ्या गावाला, वनया काशीलिंगाला किंवा लिंगाला पाटीलाच्या देवाला. राजमाता अहिल्या, अहिल्या देवीला देवा चरण वंदून या बघा वंदून, सत्य हाल मताला किंवा मताला धनगरी गात्याला किंवा.
जातो माझ्या या वाट लावा वडी सुटल्या जाग्याला वा, वर कैलासाच्या गादी लावा, भोळ्या देवाच्या वाड्याला. उठला देव या तयार होईना, कोड पडला जीवाला वा, भोळ्या माझ्या देवाला वा, आत्मलिंग या काढून. वीरभद्राच्या रूपात वा, देवाची गुण गावावा, सुरावंतीच्या पोटाला वा, देवाने केला या तयार. असताना ववी सुटलेल्या जाग्याला बिसूर गावाला
रावांच्या हाती लागल्या ओवाळायला बरं का, 33 कोटी देवातला एक सुद्धा देव तयार नाही ना. स्वतः भगवंताचं आत्मलिंग बरं का, वीरभद्राचं बरं का, दिवा ओवाळत असताना बरं का, घामाच्या रूपात बरं का, केसावून पातळ पाण्यावर भारी कोण बरं का, गंगा चोरावतीच्या कपाळावर नाकावर बरं का दिव्या.
आरतीत घालला आरतीत वा, देवाच्या जवळ या देवा जवळ. आणि हात लावला शिराला या हात लावला ऐतवाऱ्या दिवसाला होता. आणि गोया याच्या बाबा बघा जवळ भक्षण या केला याव भक्षण. आणि गर्भपोटी वाढू बाबा वाढू लागला, दिवस लागला लोटाला महिना लागला भराय. गंगा सुरावया तिला दिवस लागल्या लोटायला, महिना लागल्यात भरायला. दिवसा मागून दिवस बाबा लोटताना ते वेळा 5 महिन्याचा पालव लागला या जाग्याला. असणाऱ्या दुरायत नगरीला राजदुरतानं विचार मनाचा केला, खुंटीला अडकलेला हारानं लागला होता आपल्या लेकीची आठवण झाली होती. असणाऱ्या दुरायत राजाला पुढे काय झालं त्या वेळेला?
आठवणीच्या भारात बरं का गंगा सोळवंतीसाठी बरं का राजदूताना देवा मनाचा विचार करायला
हंकाळ मंकाळ दोन दाशीला बाबा माझ्या लेकीचं सुख दुःख बघण्यासाठी जावा निघून वनाच्या ठायाला, बघा काय तुझी सुखवार्ता मला सांगा. दोन मात्र दाशीने विचार केला, निघून आल्या होत्या त्या बाबा सात तालाच्या माडीला.
नंतर दोन दासीना पाहता आनंद झाला जीवाला.
हा
रामाच्या लेखीला गंगा सोळवंतीला
अन बोलाया लागा बघायला लागल्या. याच्यासाठी लगीन करुणया घेणार नाही तिला बोलत गोडया पडला जीवाला. आणि निघून चालल्या मात्र या दोन दाशी परत माघारी आल्या असणाऱ्या दुरायत नगरीला लागल्या तर राजाला बोलायला. राजश्री महाराज धनी साहेब सरकार तुमच्या लेकीन वनाच्या ठाया लगीन करून घेतो म्हणली नाही आणि तिचं 5 महिन्याचं पोट लागलंय दिसायला. त्यावेळी कोड पडला राजा दुरायताला. लेख नव हा काळाला बाबा त्या तर जाग्याला विचार मनाचा केला. दुईचा मंदिर खाली पाडण्या अगोदर या लेकीचा काहीतरी बंदोबस्त केला पाहिजे म्हणून या दोन दाशीला बाबा लागला उतार काय बोलायला.
तर बरं का विचार लागलाय करायला कळव्याची आगीने गेली मस्तकाला बरे का, लेकिन आपले नाक नाही ठेवलं काली मानव.
आणि निघून त्या चालल्या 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 वनायाच्या ठायाला जावाव जावाव.
आणि दोन दाशी गेल्या तर त्या वनाच्या ठायाला, सात बाबा कडाच पाणी लागल्या तापवायला. तर सात कडाच पाणी त्याने तापवलं. या सुरावने तिला घालून भाजून मारायचे म्हणून कोड पडलं थांकाळ मंकाळ दाशीला आप्पा माते वेळेला.
आता विचार करायला अहंकार मंकार दासीले राजा परमाना निघून गेल्या सात
वनाच्या ठायला सात कडाचं त्याने पाणी तापवलं. तुझ्या राजा लय मयाळ, तुझा राजा तुझा बाप लय दयाळू, त्या राजानं तुझ्यासाठी आम्हाला मात्र पाणी घालायला लावून दिलं. या मात्र सात गडाचं पाणी तापवलं. अंतरात कोडं पडलं बाबा गर्भातल्या बाळाला. बाळ बोलतो आहे माझी भाजून मरल, म्हणून बाबा काय केलं पाहिजे या वेळेला?
पोटातल्या बाळाला माझ्या भगवंताने मनाचा विचार करायला
माव भगवंत दावना आप्पा त्यात राहता जाग्याला या देवाच्या पदस्पर्शामुळं असल्याला सात कडाचं पाणी जाग्यावरती गार झालं. सुरावंती म्हणते, अगं बायानो वनात भरपूर लाकडं आहे ती का मला लागलायसा गार पाणी घालायला? अगं बाईला किती ऊन घातलं तरी गारच म्हणते. पुसताना मात्र केसाचा हिसडा बसला, दोघेच्या अंगावर पाणी उडालं आणि मोठच्या मोठ त्यांना फोड उठला.
घागरी
अगं बाई ही बाळ नव्हे काळ आहे. असल्या बाळाचा मात्र राजासाठी बाबा मोठा अपशकून ते वेळा आरडत वरडत पळत आले. आता परत बाबा असणाऱ्या त्या दुरायत राजाच्या वाड्याला ते वेळेला
राजाला वंदन करायला राजसाब सरकार जरी साप सरकार बर का, तुमच्या बाळा लेकीला होणारा बाळ नसून काळ आहे बर का या तर जाग्याला.
आहा बोलायला लागला, सांगायला लागला, बोलायला लागला किंवा सांगायला लागला किंवा आणि सातव्या या महिन्याला, सातव्या या महिन्याला, सातव्या या महिन्याला किंवा डोहाळ्याला जेवण किंवा आणि विश्वान इंगळा सरपण बेडक मारून पाहिजे पाच दुरड्या, दुरड्या पाहिजे करायला वा. आणि दोन माझ्या दाशीला हंकाळ मंकाळ निघून त्या जावाव किंवा वनायाच्या ठायाला किंवा साप इचू सरा बेडक नाना तऱ्हेचं मारून मात्र लाडू करंजा नाना तऱ्हेचं ढोळ जेवण तयार केलं. 5 दुरड्या भरल्या, 2 दुरड्या चांगल्या भरल्या, दुसऱ्याला लावल्या. एक मंतरुण साडी विकली आणि जावा सुरावंतीला पाहिजे द्यायला. विकाचा अन्न तिला चारा, तुम्ही चांगला अन्न खावा म्हणून 7 दुरड्या संगतीला घेतल्या. हंकाळ मंकाळ दाशी राजाची आज्ञा घेऊन चालल्या होत्या 7 तालमाडीला. 7व्या महिन्याचा पालव लागल्याला गंगा सुरावंतीने विचार मनाचा केला, बाप माझा मायाळू, बाप माझा याळू, बापानंच मला सगळं लावून दिलं या.
ते पाटाचा आनंद झाला तिच्या पिंडाला गंगा सोरावंतीला आनंदाच्या भरात
आहा आनंदाच्या भरात गा बोलायला लागली गा, पायाच्या जवळ गा, पायाच्या जवळ गा. अन्न विकायाचं अन्न विकायाचं अन्न गा, सुरावंतीच्या जवळ गा, सुरावंतीच्या जवळ गा. आणल्याली या साडी की गा चुलीवर टाकली गा. आन चुली लागली जळायला डांबायाला साडी गा, साडी गुंडळल्यावर गा डांब लागला पेटायला गा. गोड पडलं गर्भाला गा, पोटातल्या बाळाला गा. कोणाच्या ठायाला 5 दुरड्या लागली होती सुरावंती जेवायला. विकास अन्न होतं. ह्या अन्नाचं काय होणार? माझ्या आईनं जर हे अन्न खाल्ली तर माझी आई मरून जाईल. हे गर्भान जाणलं पोटातल्या अन्न लागली होते बाबा बाळ काय करायला. आई जेवताना विषाचं अन्न आपल्या पोटात अन्न चांगलं अन्न आईच्या पोटात लागलं ढकलायला. अंतरात गर्भ भगवंत शाना या जगाच्या पाठीला कोण पडलं जीवाला. सुरावंती आत्ता मरत्या का मग मरत्या? मरत्या कवा? कारण विकास अन्नाला मी खाऊ घातलं या तरी पण मरायचं नाव घेईना. जेवण संपलं तरी पण सुरावंती मरणा. म्हणून सुरावंतीला आपण रात्रभर गप्पा गोष्टी सांगूया, तिला जागूया, अंगात विष भिनलं पाहिजे. म्हणून हंकाळ मंकाळ दाशी बोलते त्या, ताई साहेब तुम्हाला आम्ही कथा गोष्टी सांगतो, आमच्या शब्दाला हंकारा पाहिजे यायला.
हा म्हणून दोघी जाशी लागल्या तर बोलायला बरं का काय केली तर बर का धर्माची लेख मरला त्या तर जाग्याला कोड पडलं जीवाला हंकाळ मंकाळ दाशीला दोघी जण दाशीने देवा मनाचा विचार करायला.
आणि मात्र विचार जसं करताना एकमेकीला बोलताना कधी गंगा सुरावंती झोपी जाऊन मरत्या लागल्या ती एकमेकीला बोलायच्या वेळा रातभर घुसगप्पा गोष्टी चालल्या होत्या त्या दुराहित नगरीला त्या वेळेला.
सुद्धा बरं कपाळाला डोकीला हात लावला हंकाळ मंकाळ दाशीने या तर जाग्याला धावत पळत आल्या निघून दुरायत नगराला राजा आदलेला.
आणि अन कोड पडला जीवाला बाबा त्या वेळा तुमची लेख नसून निघणं लागले मागत त्या वेळेला. बाबा विषाचं अन्न खाऊ घातलं, तिला पाणी घातलं सात कडाचं, तरी पण तुमची लेख म्हणा बाबा यात्रा जाग्याला कोड पडला दुराहित राजाला. राजाला विचार केला दुराहित नगरीला त्या वेळेला.
माझ्या लेकीनं माझं नाव कटवलं नाही. काली मानव खंडाला तिला काय बी करून मारलं पाहिजे, तिच्या पोटातला बाळ मारला पाहिजे बरं का.
म्हणून
विचार लागलाय बाबा रे मनाचा विचार करायला पुढल्या बाजूला बाबा रे काय करणे नवा
अन बोलायला लागला नवव्या त्या महिन्याला. आप्पा सध्याच्या कलियुगामध्ये फार विचित्र आणि वाईट अवस्था आहे. आमच्या सांगितलं शाहीरनं बिरुमामानं की सध्याच्या कलियुगात धनगर समाजाच्या संस्कृतीकडं बरेच लोक एक कुचित भावना बघतात. धनगरांची संस्कृती म्हणजे येड्या गबाळी संस्कृती. मित्रांनो लक्षात घ्या, बाहेरील लोक सध्याच्या काळात आपल्या धर्मावरती PhD करायला येते आणि आम्ही म्हणून बाबा लांब लांब सरला. लक्षात घ्या, कारण जगाच्या पाठीवर धनगर समाज असा आहे, सांस्कृतिक दृष्ट्या कोणताही समाज एवढा प्रगल्भ नाही. गजी घ्या, ढोल घ्या, कैपट घ्या, ओवी घ्या, हेडाम घ्या, भाकणू घ्या, किती परंपरा सांगाव्या या समाजामध्ये जन्मून आल्या त्या. पण आमची समाज म्हणतोय की आम्हाला असलं काय
अंग पिवळं होतंय, भंडारी कापड पिवळे होते.
बरं झालं. म्हणून आप्पा मा भगवंताला एकच सांगायचं आणि एकच मागायचं, देवा काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कसं सांगू देवा तुझा नाद सुटना. आन भाग्याचा मोठा मी झालो पवना, धनगर कुळात आलो जन्मुना.
बोल बा. का नशीब चांगलं आहे आमचं.
धनगर कुळ काय एवढं हलकं नाही बरं का.
हा
बिरोबाला सुद्धा 12 वर्ष घोडगिरीच्या डोंगराला तप धरला लागले म्हाळाप्पासाठी की मला असला भक्त धनगराचा गाठ पडावा.
खरं
वीर संगोळी रायांना, हक्क बुक्क राय किंवा संत कनकदास, राजमाता अहिल्या होळकर, भीमाबाई माता होळकर, यशवंतराव होळकर, सुभेदार मल्हारराव होळकर, किती मोठी लांबडी लिस्ट आहे बघा. फक्त आम्ही काय म्हणतोय की आम्ही खुळे आहे.
आहे.
मित्रांनो, आपला गौरवशाली इतिहास आहे, फार प्राचीन इतिहास आहे, फक्त जाणला मानला. विजयनगर हम्पी साम्राज्य या समाजाने निर्माण केले का मेंढपाळानं, हक्क बुक्कानं, आणि ज्या टायमाला 300 वर्ष या अखंड भारतावर राज्य केलं या त्या त्यांच्या वेळी ब्रिटिशांनी लिहून ठेवलं या आलो म्हणून अंतरात भगतीचा पाना फुटना, अरे काय सांगू देवा तुझा नाद सुटना, काय सांगू देवा तुझा नाद सुटना, कसं सांगू देवा तुझा नाद. मित्रांनो, तीन गोष्टी लक्षात घ्या. उद्या आपण काय करणार माहित नसते, पण धनगराची जात, उदाहरणार्थ आप्पाच्या वाडीची भाकणूक, पट्टण कोडोलीचे हेडाम आणि माझ्या हुलजंतीच्या म्हाळापाचं मुंडास, या जगाच्या पाठू तीन धनगराच्या लेन आहेत हे लक्षात घ्या. म्हणून हृदयात भगतीचा पाना फुटना, थाप मार झाडून सोड ढोल सोडून.